वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. माहूर येथे शिवसेना उबाठाचे वनविभागाला निवेदन. माहूर तालुक्यातील बहुतांश गावाला जंगल असल्यामुळे शेतीच्या प्राण्यांमुळे नुकसान होत आहे. उदाहरणार्थ हरिण, काळवीट, रानडुक्कर अशा प्राण्यांमुळे पिकांचे मोठे नुकसान होत आहे. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत आहे. माहूर परिसरात वन्य प्राणी शेती पिकांचे नुकसान करत असतात. काही ठिकाणी जंगली प्राण्यांमुळे शेतकऱ्यांवर हल्ले होतात. या संदर्भात माहूर तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करून त्यांना अनुदान देण्यात यावे, यासाठी तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा प्रमुख ज्योतिबा दादा खराटे यांच्या नेतृत्वाखाली वनविभागाचे माहूर वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांना वन्य प्राण्यामुळे शेती पिकाचे होत असलेल्या नुकसान भरपाई संदर्भात निवेदन दिले आणि सविस्तर चर्चा केली. यावेळी तालुका प्रमुख जितू चोले, तालुका संघटक सुशील जाधव, माजी सभापती डॉक्टर नामदेव कातले यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
आज रोजी शिवसेना माहूर तालुक्याच्या वतीने वनपरिक्षेत्र अधिकारी माहूर यांच्या कार्यालयाला भेट देऊन माहूर तालुक्यामध्ये वन्य प्राण्यामुळे होत असलेल्या नुकसानीबाबत आम्ही अ, वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याशी चर्चा केली आणि त्यांना शिवसेनेच्या वतीने निवेदन देऊन अ, माहूर तालुक्यामध्ये होत असलेल्या वन्य प्राण्याच्या अ, नुकसान नुकसान अ, पिकामुळे पिकाचं होणारं नुकसान अ, यांची अ, म, या कार्यालयातर्फे अ, पाहणी करून अ, शेतकऱ्यांना अ, आर्थिक अनुदान देण्यासाठी आम्ही मागणी केली आणि याला प्रतिसाद या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल त्यांचेसुद्धा आम्ही धन्यवाद मानतो.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.